राष्ट्रीय क्रीडाभूषण पुरस्काराने खेळाडू आणि प्रशिक्षकांचा सन्मान. राष्ट्रीय क्रीडाभूषण पुरस्कार 2025चा भव्य कार्यक्रम कृष्णसागर हॉटेल, भिगवण रोड, बारामती, जिल्हा पुणे येथे मोठ्या थाटामाटात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट महेश देवकते होते, तर कार्यक्रमाचे आयोजन आशिष डोईफोडे यांनी केले. या प्रसंगी इंग्लिश मीडियम स्टुडंट स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष आशिष डोईफोडे, उपाध्यक्ष पाटील, प्रसिद्ध सिने अभिनेता ॲडव्होकेट महेश दादा देवकाते, आंतरराष्ट्रीय पंच भारती जिपकाटे, सोलापूरचे प्रतिनिधी माधव शेरीकर, कर्नाटक बेळगावचे मल्लिकार्जुन नडुगेरे, सांगलीचे बापू पाटील, रायगडचे भूपेंद्र गायकवाड, साताऱ्याचे अंकुश माने आणि विविध राज्यातील खेळाडू व प्रशिक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जयश्री पाटील यांचीही उपस्थिती होती. खेळ क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडू आणि प्रशिक्षकांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. भूपेंद्र गायकवाड यांचा सन्मान. भूपेंद्र मार्शल आर्ट्स अकॅडमीचे प्रमुख प्रशिक्षक मास्टर भूपेंद्र गायकवाड यांना त्यांच्या खेळ क्षेत्रातील योगदानासाठी सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय प्रशिक्षक म्हणून गौरवण्यात आले. त्यांच्या नेतृत्वाखालील खेळाडूंनी राष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय यश संपादन केले आहे. त्यांचे सातत्यपूर्ण प्रयत्नांनी आणि मेहनतीमुळे खेळाडूंनी आपापल्या क्षेत्रात उत्कृष्टता गाठली आहे. राष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचा सत्कार. मास्टर भूपेंद्र गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षित झालेल्या आणि राष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना राष्ट्रीय क्रीडाभूषण पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला. सन्मानित खेळाडूंची अभिनंदन जाधव, आदित्य खांदेजोड, निशा सरदार, यश मोरे, राज शितोळे, देवेश नवीन, ध्रुव दिघाडे, स्वराज पाटील, हर्षल कुंडलकर, अक्षया बनसोडे, अबीर बनसोडे, वेदांत कुडगे, ओम कोठावळे, वृद्धी बिरादार, ध्रुव कोलतेकर, अर्णव निंबरे, प्रथमेश अहिरवडगी या खेळाडूंनी राष्ट्रीय पातळीवर विविध स्पर्धांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करून आपले नाव उज्ज्वल केले आहे. या सन्मानाने त्यांचे मनोबल उंचावले असून भविष्यात आणखी चांगल्या कामगिरीसाठी त्यांना प्रेरणा मिळाली आहे. राष्ट्रीय नामांकने आणि निवड प्रक्रिया. राष्ट्रीय क्रीडाभूषण पुरस्कारासाठी देशभरातून महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, गोवा इत्यादी राज्यांमधून अनेक खेळाडू व प्रशिक्षक यांचे नामांकन आले होते. विविध क्रीडा क्षेत्रातील उत्कृष्ट खेळाडू आणि प्रशिक्षकांपैकी 60 जणांची निवड करण्यात आली आणि त्यांना हा मानाचा पुरस्कार घोषित करण्यात आला. तर पालकांची उपस्थिती आणि योगदान. या कार्यक्रमात खेळाडूंच्या यशामागे त्यांच्या पालकांचा मोठा वाटा असल्याचं अधोरेखित करण्यात आले. खेळाडूंना सर्वतोपरी प्रोत्साहन देणारे, त्यांचे मार्गदर्शन करणारे आणि त्यांच्या मेहनतीला पाठिंबा देणारे पालक देखील यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाचा माहोल अधिक प्रेरणादायी आणि आनंदमय झाला. अनेक पालकांनी आपल्या भावना व्यक्त करताना मुलांच्या यशासाठी प्रशिक्षक व अकादमीला धन्यवाद दिले.
या कार्यक्रमाचा उद्देश आणि यशस्वी समारोप. राष्ट्रीय क्रीडाभूषण पुरस्कार 2025चा उद्देश हा राष्ट्रीय स्तरावर खेळाडूंनी केलेल्या यशस्वी कामगिरीला मान्यता देणे आणि इतर युवा खेळाडूंना प्रोत्साहन देणे हा होता. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी खेळाच्या माध्यमातून शारीरिक, मानसिक आणि सामाजिक विकासाचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाचे आयोजन अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने करण्यात आले होते. प्रमुख पाहुण्यांनी आणि उपस्थितांनी यशस्वी कार्यक्रमासाठी आयोजकांचे, प्रमुख पाहुण्यांचे आणि भूपेंद्र मार्शल आर्ट्स अकॅडमीचे संघाचे अभिनंदन केले. राष्ट्रीय क्रीडाभूषण पुरस्कार 2025 हा कार्यक्रम हा खेळाडू, प्रशिक्षक, पालक आणि आयोजकांसाठी एक प्रेरणादायी क्षण ठरलाय. महाराष्ट्र news bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.